कार्यकर्ते.
तुळशी विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित आलो. पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा धुमाकूळ लागला. या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असताना, जाणत असता की नगर शहराचे आमदार माननीय आमदार संग्राम भैया जगताप गेल्या 10 वर्ष आपलं प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेल्या 10 वर्षापणापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात. विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी. हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्राम भैया सत्तेत आले, म्हणजे आमदार झाले, त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला, म्हणजे 99% हा पाणी प्रश्न कमी झाला. आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेलं तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर. पण आपण सर्वजण आता पाहत असतो की प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळं सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठंतरी सुधारलंय. आणि विशेष करून महिलांना, कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपल्या दारात जर रोड झाला तर छान वाटतं, कारण पहिला प्रभाग सुधरत असतो, नंतर नगर शहर सुधरत असतं. मला असं वाटतं की सर्वजण वैयक्तिकरित्या संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी, प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झाले, कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखात दुखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात, जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही क्षेत्रातला असो, पण संग्राम भैया कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतात.
माझं नाव सुनीता जालिंदर वालेकर. मी प्रेमदान हडको इथे राहते. आमचं एक कुलस्वामिनी प्रतिष्ठान नावाचं एक ट्रस्ट निर्माण केलेलं आहे आम्ही महिलांनी आणि त्या याच्यानुसार आम्ही महिला महिला सोहळा आणि तुळशी विवाह हा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं. शीतलताई आमच्या कार्यक्रमाला आल्या होत्या. संग्रामभाई जे जे काही आमच्या वार्डमध्ये केलं होतं, रस्त्याचे कामं, पाण्याचे प्रश्न, लाईटीचे प्रश्न, आम्हाला सभामंडप बनवून देणं, असे हे सगळे सगळे जे कार्य आहेत ते संग्रामभाईंनी खूप चांगले केले होते. त्यामुळे आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं आणि शीतलताईंनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. सगळ्या महिलांना शीतलताईंचं मार्गदर्शन खूप आवडलं. तुळशी विवाह झाल्याच्या नंतर आम्ही एक प्रकारचं जेवण ठेवलं होतं.
महिलांसाठी जेवण ठेवलं होतं. जेवण झाल्यानंतर ताईने आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केल्यामुळे महिलांना अतिशय आनंद झाला की बाबा आपल्या विभागामध्ये वार्ड क्रमांक 6मध्ये खूप छान असा प्रोग्राम झाला, खूप छान कार्यक्रम केला, महिला मेळावा झाला आणि महिला मेळाव्याला प्रचंड महिला आलेल्या होत्या. भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला होता.
दंडिगे पुरणा पूर्ण जले समुद्र गिरिजात्मकं वरदा विघ्नेश्वरा.